पर्वती नागरिक कृती समिती पुणे पर्वती भूषण पुरस्कार गुणगौरव सोहळा दोन हजार पंचवीस. नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra news. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. पर्वती नागरिक कृती समितीच्या वतीनं यंदा माननीय पूजा धाटकर छत्रपती पुरस्कार विजेती अरुण रोडे, चंद्रकांत बेगमपुरे, विलास बाबर, मिलिंद क्षीरसागर यांना पर्वती पुण्यभूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला. सदर कार्यक्रमाच्या उत्तरार्धात सुधीर मेटेकर, राजेंद्र देव, संजय कारंडे, अनघलक्ष्मी दुर्गा, मीनाक्षी आपटे, संजय जोग, सुरेश तोलगेकर यांना पर्वतीभूषण पुरस्कार, तर गिरिजा पुरंदरे, साक्षी काळे, आस्था मोरे, डॉक्टर यादव भोसले, डॉक्टर अर्चना जोशी, दीपक शिंदे, अश्विनी गडे, पल्लवी नगरकर, प्राध्यापक बाजीराव गायकवाड, दिनेश ढोले यांना पर्वती गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. चंद्रशेखर कोरडे यांनी प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन केले. लेखक श्याम भुरके आणि सामाजिक कार्यकर्त्या श्रेया फाटक यांनी पुरस्कार वितरण केले. गणेशोत्सवाकरिता अनुक्रमे मेहुणपुरा गणेशोत्सव मंडळ प्रथम, त्वष्टा कासार मंडळ, ऋतुराज मित्रमंडळ, मोहननगर मित्रमंडळ, तर गौरी आरास स्पर्धेकरिता आग्ने परिवार, तळेकर परिवार, घरगुती गणेशोत्सवाकरिता सुप्रिया तांबट आणि दिवाळी अंक स्पर्धेकरिता चपराक दिवाळी अंक आणि कार्यक्रम लोकप्रतिनिधी पुणे यासाठी सुभाष दिगंबर जगताप यांचा सन्मान करण्यात आला. आणि यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून श्याम बुरके, ज्येष्ठ साहित्यिक, सौ श्रेया फाटक अध्यक्षा उपस्थित होते. तसेच प्रमुख उपस्थिती प्रमोद सुगरे आणि शारदा सरोदे, सूरज पोळ, प्रदीप जोगगाईकर, संजय काळोखे, पुरुषोत्तम थेटे कीर्तनकार, सुहास फडके, मिलिंद तांबोळी, संजय बिबवे, शैलेश जोशी, उन्मेष जाधव, आशिष जराड, चंद्रशेखा कोरडे, घनश्याम खलाटे, केतकी कुलकर्णी, पल्लवी सरोदे, तानाजी शिरोळे संयोजक उपस्थित होते. सदरचा कार्यक्रम मोहननगर महाराष्ट्र साहित्य परिषद दुर्वांकूर हॉल समोर रिपीट सदरचा कार्यक्रम मोहननगर महाराष्ट्र साहित्य परिषद दुर्वांकूर हॉस्पिटल समोर टिळक रोड सोमवार दिनांक एक डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजून पंचेचाळीस मिनिटांनी उत्साहात संपन्न झाला. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी संजय धर्मे, पुणे.
सैल उसलत है, तारा सो तरनी धुरी धारा में लगत जिमि ठारा पर पारा पार वारिय हलत है. भूषण भनत भाग्य काशीपति विश्वनाथ, और कौन गिनती में भूली गई भव की. शिवराज तेरे त्रास दिल्ली भई भूकंप थर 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 कापती अभिलायती इस्लाम की. काशियों की कला जाती मथुरा मस्जिद बनती, अगर शिवाजी न होते तो सुन्नत होती सबकी, सुन्नत होती सबकी.
सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. एक शंखात लावून आपण जशी तुतारी वाजवतो तशी शंखात लावून तुतारी वाजवतात.
कडाडली. पखावाज दुमदुमला, मृदुंगाला कणिक बसली आणि मग कवी भूषणांनी सुरुवात केली की हे सर्जा शिवाजी राजा, सुनिए आपकी किरत, इंद्रजिमी जंब पर वाडवसु अंब पर रावणस दंभ पर रघु.